नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधव, कष्टकरी बांधव आणि या देशातल्या समस्त नागरिकांना मी दिवाळीच्या शुभेच्छा बोलल्यापेक्षा आजचा जो कष्टकरी समाज आहे, जो शेतीपासून वंचित झालेला आहे, आपल्या शेतीत राबलेल्या लोकांच्या कष्टाचा जो माल आहे तो वाया गेलेला आहे, यांना शुभेच्छा देण्यापेक्षा त्यांना मदत करणं, त्यांच्या भावना समजून घेणं आणि या देशाची प्रगती थांबलेली आहे, त्यामुळे शेतकरी जर वाचला तर आपण वाचू अशी भावना प्रत्येकाच्या मनात निर्माण होते. खऱ्या अर्थानं हा दिवाळीचा सण आहे, त्यानिमित्तानं शुभेच्छा दिलीच पाहिजे प्रत्येक नागरिकांना, पण त्यात पुढे आपण आपले हातभार सुद्धा शेतकरी बांधवांना, कष्टकऱ्यांना मदत करण्याकडे हातभार पुढे गेले पाहिजे. ही भावना सद्भाव व्यक्त केली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या ताटात जर अर्ध जेवण जर आपल्या भुकेल्या माणसाला दिलं तर भविष्यामध्ये हा महाराष्ट्र आणि हा देश सुजलाम सुफलाम राष्ट्रामध्ये जाईल अशी अपेक्षा करतो. मी जास्त न बोलता दिवाळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी कष्टकरी बांधवांना आपण सर्वांनी आपल्या जेवढ्या यथाशक्तीने मदत करण्याची भावना मनात निर्माण व्हावी ही खऱ्या अर्थानं शुभेच्छा देण्याची फार माझी प्रगट इच्छा आहे. त्यामुळं दिवाळीच्या निमित्ताने का नको आपल्यापर्यंत पोहोचण्याची संधी मला प्रबोधन दिशा यांनी दिली, मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी पोहोचतोय. पण त्या निमित्ताने जनतेला मी आवाहन करीन की जनतेने या संपूर्ण कष्टकरी लोकांना जास्तीत जास्त मदत करण्याची भावना मनात निर्माण करावी आणि या राज्याचं कसं प्रगतीपथावर राज्य जाईल या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं दिवाळीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो.
म्हणालात की शेतकरी कष्टकरी, हा भारत देश हा 80% हा शेतीप्रधान देश म्हणून आपण ओळखला जातो. आज बघायला गेलं तर या ठिकाणी आज पूर म्हणजे अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. यावर्षी कुठलंही पीक आलं नाही. आज त्यांच्यावर फार मोठं संकट आलेलं आहे की मुलांच्या बाबतीत जर आपण विचार केला गेला तर त्यांची दप्तर सुद्धा वाहून गेले. आज शिक्षणापासून ते वंचित राहिलेले आहे. सरकार एका बाजूला मदत करण्याचा प्रयत्न करतोय, तो किती मिळेल की नाही मिळेल हा भाग नंतरच आहे, परंतु एक राजकीय नेते म्हणून किंवा समाजाचे तुम्ही समाजसेवक म्हणून या माध्यमातून सामाजिक संस्थेंनी सुद्धा तिकडे कशा पद्धतीने मदत करावी असं तुम्हाला या दिवाळीच्या माध्यमातून वाटतं?
मला तर असं म्हणायचं की यथाशक्ती आम्ही आता अकोला, नांदेड, परभणी, आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्याची भेट घेतलेली आहे आणि यथाशक्ती आमच्या परीने आमच्या पक्षाच्या वतीनं प्रत्येक जी काही सहकार्य करायचे आहे आम्ही केलेली आहे आणि करत राहू. कारण जोही आमच्याकडे कष्टकरी शेतकरी एखादा आला तर त्याला मदत करण्याची भावना आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये आहे. आठवले साहेबांनी तसं आमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. एखाद्या माणसाला मदत करायची तर मनापासून मदत करायची, त्याची परिस्थिती काय आहे त्याची जाणून घेण्याची आणि त्याला मदत करावी आमची भावना आहे. पण संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी एवढं आवाहन करीन की आपण प्रत्येकाने प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या घरी काय चुला जळतोय की नाही, तो जळत नसेल तर त्याला चुला जळवण्याची साधनं देण्याची आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या अंगावर नवीन कपडे दिवाळीचे आले पाहिजेत आणि हे कपडे जर नसेल तर आपल्या ज्या ज्या सदन लोकांनी त्यांना मदत केली पाहिजे. प्रत्येक पुढाऱ्यांनी ह्या सगळ्या आपल्या वार्डात विभागात जाऊन आपल्या गावातला आपल्या घरा आजूबाजूचा असणारा शेतकरी असेल त्याला काय अडचण आहे ते समजून त्याला मदत करण्याची एक संकल्पना तयार झाली पाहिजे. हा महाराष्ट्र संतांचा आहे, महात्म्यांचा महाराष्ट्र आहे आणि आपल्याला संतांनी महात्मांनी आपलं शिक्षण दिलेलं आहे. आपण चांगल्या शिक्षणातून वाढलेले लोक आहोत, म्हणून परिपक्वता आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येकाने एक दुसऱ्याला मदत करावी ही सद्भावना प्रत्येक पुढाऱ्यांमध्ये, प्रत्येक नेत्यांनी आणि प्रत्येक पक्षाच्या लोकांनी सहकार्य करावी ही सद्भावना व्यक्त करतो. आणि असं वाटतं की मदत मनापासून पोचावी ह्या आम्ही आमच्या परीने आमच्यापर्यंत करणारच आहोत, पण आपणही करावा ही व्यक्त या निमित्ताने मी आपणास सर्वांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देण्यापेक्षा सर्व माणसाच्या मनावर राज्य करेल एवढ्या शुभेच्छा देतो की आपण आपल्या मनाने मोठे मोठे निर्माण व्हावा ही शुभेच्छा माझ्या आपल्यापर्यंत पोहोचावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.